नमस्कार मित्रांनो, Guruji Educational तर्फे चालवल्या जाणाऱ्या सामान्य ज्ञान प्रश्नावलीवर आधारित कोण होणार ज्ञानपती या व्हिडिओ शृंखलेमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. प्रश्न पहिला, सूर्यमालेत ग्रहांची संख्या किती आहे? 6, 7, 8, 9. बरोबर उत्तर आहे 8. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोण पंतप्रधानपदी हंगामी स्वरूपात राहिलेले आहेत? इंदिरा गांधी, पंडित नेहरू, VP Singh, Gulzarilal Nanda. बरोबर उत्तर आहे गुलजारीलाल नंदा. प्रश्न तिसरा, तिरुवनंतपुरम ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? केरळ, छत्तीसगड, झारखंड, उत्तरांचल. बरोबर उत्तर आहे केरळ. प्रश्न चौथा, पहिली भारताची महिला शिक्षिका म्हणून कोणाची ओळख आहे? सावित्रीबाई फुले, उज्ज्वला रॉय, सरोजिनी नायडू, आरती शहा. बरोबर उत्तर आहे सावित्रीबाई फुले. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर, लडाख, मुंबई, अलीपूर. बरोबर उत्तर आहे लडाख. प्रश्न सहावा, मेजर ध्यानचंद हे कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहेत? फुटबॉल, क्रिकेट, बुद्धिबळ, हॉकी.
बरोबर उत्तर आहे हॉकी. प्रश्न सातवा, भारतातील सर्वात मोठ्या लोकसंख्येचे शहर कोणते? दिल्ली, चेन्नई, मुंबई, कोलकाता. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न आठवा, श्री नरेंद्र मोदी हे व्यक्ती म्हणून भारताचे कितवे पंतप्रधान आहेत? 13वे, 15वे, 14वे, 16वे. बरोबर उत्तर आहे 14वे. प्रश्न नववा, भारतीय सैन्य दलातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? परमवीर चक्र, शौर्य पदक, सुवर्ण पदक, खेलरत्न. बरोबर उत्तर आहे परमवीर चक्र. प्रश्न 10वा, चैत्यभूमी खालीलपैकी कोणाचे समाधीस्थळ आहे? राजीव गांधी, लाल बहादूर शास्त्री, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.